नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सोमवारपासून पीक विमा वाटपाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. अनेक शेतकरी बांधवांचे मला एस एम एस आणि व्हॉट्सअपद्वारे देखील मला मॅसेज आले की सर, आज आमचा पीक विमा जमा झालेला आहे. तर कोणत्या जिल्ह्यातील पीक विमा जमा झालेला आहे, कोणत्या गावातील पीक विमा जमा झालेला आहे, कोणत्या मंडळातील पीक विमा जमा झालेला आहे, संपूर्ण बातमी, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहिजे आहे. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलं होतं की एकतीस ऑगस्टपर्यंत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा करा. मित्रांनो, सध्या केंद्र सरकारचा देखील पीक विमा कंपन्यांवर दबाव येत असल्याने पीक विमा कंपन्या आता सरसावल्या असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी धडाधड या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती अग्रिम जमा करायला या ठिकाणी सुरुवात त्यांनी केलेली आहे आणि त्यांना टार्गेट दिलेला आहे की एकतीस ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती गेलाच पाहिजे, अशी अट देखील आता या ठिकाणी केंद्र सरकारने देखील घातलेली आहे. कारण त्या कंपन्या आता ब्लॅक लिस्टमध्ये टाकण्याच्या या ठिकाणी सूचना देखील आता केंद्र सरकारने दिलेल्या आहेत. त्या त्यामुळे पीक विमा कंपन्यांनी भीतीपोटी आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम जी आहे ती वर्ग करायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी कोणत्या शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार आहे ते देखील मी या ठिकाणी सांगणार आहे. जर तुम्हाला याआधी पंचवीस टक्के अग्रिम मिळालेली असेल, पुन्हा एकदा सांगतोय, नीट ऐका, जर तुम्हाला याआधी पंचवीस टक्के अग्रिम जर मिळालेली असेल आणि तुम्ही ई पीक पाहणी जर केलेली असेल तरच मित्रांनो तुम्हाला पंच्याहत्तर टक्के पीक विमा अग्रिम या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती सर्वात मोठी बातमी. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. जय महाराष्ट्र.